धडाम धुम! गांगोलीच्या वेशीबाहेरच्या माळरानावर 3.75 मण वजनांचे गोळे फेकताना गाड्यावर जखडलेल्या चार तोफा झटका घेत मागे हटू बघत होत्या. जखडलेले भक्कम साखळबंद त्यांना रोखून धरत होते. गांगोलीत आलेल्या छत्रपतींनी कुडाळ आणि डिचोलीच्या कारखान्यातून आताशी दारूचे नमुने मागवून घेतले होते. ते कसे काम देतात याचा सरतपास महाराज जातीने बघत होते. नमुने मनाजोगते झालेले बघून संतुष्ट झालेले महाराज गांगोलीच्या सरसुभ्यांना म्हणाले, कौल जगदंबेचा. सरसुभे, समाधान हे आम्हास की मुलखात आताशी बनविण्याचे आबासाहेबांचे स्वप्न आम्ही पुरे करू शकलो. आता या तोफा गांगोलीतच ठेवा. कबिला आहे आमचा इथं. जी. सरसुभ्यासह महाराज गांगोलीच्या वाड्यात आले. चिटणीसांकरवी त्यांनी कुडाळ डिचोलीला आम्ही कारखाने नजरेखाली घालण्यात येत आहोत अशी पत्रे पाठवली. सदरी काम उरकून दुसऱ्याच दिवशी त्यांनी येसुबाई धाराऊंचा निरोप घेऊन कुडाळचा मोहरा धरला. मणावारी आताशी दारू बनविणारे कारखाने बघून तिथल्या दळवी, सावंत, सुभेदार अशा कसबी कारागिरांची नाववार वाचपूस करून छत्रपती कुडाळ डिचोलीहून कोयना घाटीने साताऱ्यावर उतरले. संगती 5000 घोडा लोक होता. तो साताऱ्यातच ठेवून ज्योत्याजी केसकर, रायाजी, अंतोजी आणि कुडाळहून मिळालेले कविकुलेश अशा निवडक आसामींसह महाराज सज्जनगडाच्या पायऱ्या चढू लागले. पायरी पायरीला त्यांच्या मनात आठवणींचे पान परतू लागले. सज्जनगडी समर्थांच्या सेवेत दखल व्हा असे लिहिणारे महाराज साहेब शेवटच्या घटकेला समर्थांचा बोध ऐकावा वाटतो म्हणणाऱ्या थोरल्या आऊ, याहून विशेष ते करावे असे आम्हास तळमळून लिहिणारे समर्थ, धर्मकारणातून राजकारण सांधू बघणारे समर्थ, राजकारणातून धर्मकारण घडवू बघणारे आबासाहेब, दोन्ही कारणांतून उभ्या मराठी दौलतीचं सुखदुःखाला बांधलेलं एकच घरकुल नांदत करणाऱ्या थोरल्या आऊ, मरणावर मांड जमविणारी केवढ्या कुवतीची ही माणसं. समर्थांची समाधी बांधून त्यावर चंदनी ओट्यात समर्थ पादुका जडविण्याचे काम केलेले रामचंद्रपंत सामोरे आले. कल्याणस्वामी, दिवाकर गोसावी, रामचंद्रपंत यांच्या सोबतीने महाराजांनी गडावरच्या समर्थ समाधीचे दर्शन घेतले. समाधीच्या पादुकांना माथा भिडविला. मठाच्या अडीनडी ऐकून घेतल्या. कल्याण स्वामींनी दिला तीर्थप्रसाद ओठाआड करून महाराज सज्जनगड उतरले. कवी कुलेशांना कोकणात जाण्यासाठी निरोप देऊन रायगडाच्या वाटेला लागले.
गडावर येताच मोरेश्वर पंडितरावांना यात घेऊन त्यांनी आज्ञा केली, पंडितराव, सज्जनगडी समर्थांच्या रावळाची व्यवस्था दरोबस्त होईल ते करा. चाफळ मठाच्या रामनवमीच्या यात्रेस वस्त्र, धान्य, गल्ला यांची सालिनाची मोईन करून द्या. स्वामी. आत आल्या निळोपंतांनी खाशांची तंद्रा मोडली. बोला पेशवे. अलाहाबादहून उत्तरेकडची कुणी आसामी आली आहे, गंगाराम म्हणून. खाशांची भेट मागते आहे. महाराज काही बोलणार एवढ्यात पहाऱ्याने वर्दी आणली. जासुदाचं नाईक आल्यात. महाराजांनी मानेनेच तिला होकार दिला. मोगली हशमाचा वेश पेहनलेला बहिर्जी जुहार देत आत आला. बादशाह औरंगाबादच्या ठाण्यावर उतरला धनी. कालच्या नवमीला. कुतुब अन इदलशाहीचं मातब्बर सरदार त्याला भेटून गेलं. विजापूरच्या बाळ बादशाला त्यानं 9 लाखाचा गल्ला पाठवलाय. फौजांची गाठ बांधाय. विजापूरचा सेनापती सर्जाखान दिकून औरंगाबादला येऊन गेला. बसल्या महाराजांचा पाठकणा ताठ झाला. बैठकीवरून उठत हात पाठीशी बांधून ते फेर घेऊ लागले. खबर देऊन आला बहिर्जी बाहेर पडला. कानी पडल्या करतेने चिंतातूर झालेले निळोपंत येतो स्वामी म्हणत लवून जायला निघाले. निळोपंत, कोण आसामी भेटीस आली म्हटलं? पेश घ्या. गंगारामने नजराणा म्हणून आणलेली सरपोस बंद सुवर्ण होनांची तबके प्रथम आली. नंतर भेटीला आलेल्या हिंदुस्थानी सरदार गंगारामला पंतांनी आत आणले. गंगाराम क्षणेक भारल्यागत समोरचे राजबिंडे सुरूरपण बघत राहिला. लागलीच स्वतःला सावरीत दोन्ही हात जोडून म्हणाला, जय सियाराम की महानरेश. महाराजांनी रिवाजासाठी हात जोडले. बोलो. महाराजांनी मूळ धरले. कुछ मनसूबा लिए आया हूँ महाराज. पहले उत्तर में बहादुर खान के फौज में था, तंग आ गया हूँ. कैसा अनाचार, मंदिर ग्रामों का विध्वंस, औरतों का कुत्ते हाल. मनसूबा बोलो. महाराज सावध झाले. बादशाह दख्खन में उतरा है. निश्चय है उत्तर में बंगाल बिहार के मुल्क में बगावत करने का, जान की कीमत पर. महाराज विचारात गेले. कुणी सांगावे, उत्तरेत राजपूत, जाट आणि गंगारामासारख्या अनेक असंतुष्टांनी उठाव केला तर उत्तरी राखण्यासाठी दक्षिणेतून औरंग उठेलही. कुलदेवता कौन तुम्हारा? महाराजांच्या तेजवंत रोखल्या डोळ्यातले भाव गंगारामला उमगलेच नाहीत. त्या डोळ्यात तो खेचल्यासारखा झाला. जी, वाराणसी के काशी विश्वेश्वर शिवजी. पंत, स्फटिक घ्या. ध्यानीमनी नसलेली आज्ञा एकदम निळोपंतांना मिळाली. ते देवमहालाकडे निघून गेले आणि थोड्याच वेळात एक सुवर्ण तबक घेऊन परत आत आले. पुढे होत महाराजांनी ते तबक आपल्या हाती घेतले. गंगाराम समोर येत ते तबक उठवून डोळे गंगारामच्या डोळ्यात रोवूनच टाकीत महाराज खणखणीत.
भोसलाई बोलीत म्हणाले, "इस पर हाथ रखके कसम उठाओ ईमान की." गंगारामने एकदा तबकाकडे बघितले. झटकन आपला उजवा हात तबकात ठेवून एक बिल्वदळ उचलून कपाळाला भिडवीत तो इतबार देत बोलला, "जान के साथ हात टूटेगा, ईमान नहीं." महाराजांची नजर उत्तरी वेश धारण केलेल्या गंगारामच्या तगड्या देहभर सरसर फिरली. मनोमन कसला तरी माग घेऊन गेली. "हमारे बडे महाराज का दैवत दैवत है ये." हातचे तबक किंचित वर घेताना बांधून टाकणारे बोल त्यांच्या तोंडून शांतपणे निघाले. परमभाग्य. आता तर गंगाराम तबकातल्या झळाळ शिवलिंगाकडेच बघू लागला. ते थोरल्या महाराजांचे नित्यपूजेचे स्फटिक शिवलिंग होते. हातचे तबक निळोपंतांकडे देत महाराज गंगारामाला म्हणाले, "ठीक है, हम फैसला देंगे." त्यांनी निरोपाचा हात उठविला. गंगाराम, निळोपंत रिवाज देऊन जायला निघाले. "पेशवे यांना 2 दिवस गडावर ठेवून घ्या. सारी व्यवस्था नीट ठेवा यांची जातीनं." महाराजांनी जातीनं या शब्दावर दिलेला जोर निळोपंतांनी हेरला.